तर नमस्कार मित्रांनो, Nokari Baghaच्या एका नव्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा आपण हा जो व्हिडिओ आहे तो आपला डॉक्युमेंट्सच्या रिलेटेड असणार आहे. जर तुम्हाला तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ असणार आहे. जर तुम्हाला या व्हिडिओची काही गरज नसेल, तुमचं शिक्षण ऑलरेडी झालं आहे, तुम्ही एका ठिकाणी जॉबला किंवा जे असेल तर तुमची मुलं वगैरे असतील तर तुम्ही मुलांसाठी हा व्हिडिओ बघू शकता. जर तुम्हाला डॉक्युमेंट्सबद्दल पुरेसं ज्ञान नसेल तर हा व्हिडिओमधून तुम्हाला सगळ्या गोष्टी क्लिअर होऊन जातील. कारण हा व्हिडिओ बनवायचं कारण असं आहे की आत्ताच सी ई टीचे एक्झाम्स चालू आहेत, जे ई नीटचे एक्झाम्स झालेले आहेत, ऑलमोस्ट आता ॲडमिशन्स चालू होतील जून जुलैच्या आसपास. तर तुम्हाला ही जर कागदपत्रे तुमच्याकडे प्रॉपर असतील तर तुम्ही अगदी बिंदास तुम्ही तुमच्या कास्टमधून तुम्ही चांगल्या ठिकाणी चांगल्या कॉलेजला ॲडमिशन घेऊ शकता. ह्या डॉक्युमेंटच्या लिस्टमध्ये सगळ्यात पहिल्यांदा येतोय तो जातीचा दाखला येतोय. जर कास्ट तुमची कोणतीही असेल तर तुम्ही दाखला काढू शकताय, फक्त तुमच्याजवळ पुरावा पाहिजे. पुरावा असेल तर तुम्ही कोणत्याही प्रकारचा दाखला काढू शकता. जातीचा दाखला काढण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं लागते ते म्हणजे पन्नास वर्षापूर्वीचा जात नमूद पुरावा, म्हणजे तुमच्या आजोबांचा, तुमच्या मोठ्या म्हणजे ज्यांचं वय एक साठ पासष्ट वगैरे असेल त्यांना जन्म ज्यांचा एकोणीसशे पन्नास पंचावन्न साली झाला असेल तर प्रत्येक कास्टनी आहे ह्या गोष्टी प्र वेगवेगळ्या आहेत, पण ज्यांचा जन्म पन्नास पंचावन्न सालचा असेल तर त्यांचा तो जो पुरावा आहे तो महत्त्वाचा पुरावा म्हणून आपण पकडतोय. त्यानंतर जे अर्जदार असणार आहेत किंवा जे व-, जे वडिलांचा दाखला लागेल, जे पण दाखला काढतील पण वडिलांचा दाखला, आजोबांचा दाखला लागेल आणि अर्जदाराचा स्वतःचा दाखला लागेल आणि त्यासोबतच रेशन कार्ड, आधार कार्ड. व आधार कार्डमध्ये जर वय जर मुलग्याचं किंवा ॲप्लिकंट जे आहेत ते व्हिडिओ बघतात आणि त्यांचं वय अठरापेक्षा कमी आहे तर वडिलांचा तुम्ही आधार कार्ड जोडू शकताय, ॲप्लिकंट ते होणार. त्यानंतर तुम्हाला फोटो लागेल, तो पण वडिलांचा लागेल. त्यानंतर आवश्यक असल्यास महसूल पुरावा, कारण महसूल पुरावा म्हणजे तुमच्या एखादा व्यवसाय आहे, जुना वंश परंपरागत व्यवसाय आहे, तसंच तुमची शेती वगैरे आहे जुनी, किंवा तुम्ही जर कास्ट समजा आता आपण जे मुस्लिम कास्टचे लोक येतात त्यामध्ये व्यवसायाला अनुसरून त्यांना जात दिले होते, म्हणजे जर मुजावर असेल तर ते वगैरे असं जे करतात, किंवा खाटीक असेल, हे कुठलीही खाटीक असते मुस्लिम खाटीक, तर त्यांच्याकडं खाटीक म्हणजे मटण वगैरे कापायचं हे करायचं, तर त्याचा त्यांच्याकडं पुरावा आहे, तो व्यवसायाचा पुरावा ॲज अ महसूल पुरावा म्हणून तिथं पकडला जातोय. तसंच संबंधित ऑफिसचा अर्ज आहे, म्हणजे तुम्ही ज्या पण तहसीलदार तलाठी ऑफिसला जमा करताय अर्ज, ज्या पण प्रांत अधिकाऱ्यांकडे जमा करणार आहे, तर तिथल्या ऑफिसचा एक स्टँडर्ड फॉर्मॅट असतोय, तो फॉर्मॅट आहे तुम्हाला फॉर्म भरून तो द्यायचा आहे. त्यास त्यासोबतच तुम्हाला जर तुम्ही आता पुरावा जोडला, तो आजोबांचा आहे, चुलत आजोबा आहे, सख्खे चुलत आहे, जे काय असतील त्याच्यासाठीच एक वंशावळीचं प्रमाणपत्र असते की जे तुमच्या आजोबा आहेत हे त्यातून डिफाईन होतं आहे आणि ते वंशावळीचं प्रमाणपत्र देखील आपल्याला करावं लागते. त्यानंतर मित्रांनो जातीचा दाखला झाला, त्यानंतर आपल्याला नॉन क्रिमिलेअर दाखला येतोय. आता नॉन क्रिमिलेअर दाखला जो आहे तो म्हणजे तुमचं वार्षिक उत्पन्न हे आठ लाखाच्या आतमध्ये, यासाठीचा हा नॉन क्रिमी लेअर असा दाखला आहे. कारण बऱ्याच जणांचं कन्फ्युजन होतं आहे, बरेच जण गोंधळून जातात की नॉन क्रिमिनल आणि नॉन क्रिमिलेअर. नॉन क्रिमिनल हा दाखला पोलीस तुमच्या पोलीस डिपार्टमेंटमार्फत मिळणारा दाखला आहे. जर तुमच्या अंगावरती तुमच्या नावावरती कोणत्याही केसेस, कोणतेही एफ आय आर नाही आहे, यासाठीचा नॉन क्रिमिनलचा दाखला असतोय. आणि हा नॉन क्रिमिनलचा दाखला जो आहे तो म्हणजे तुमचं वार्षिक उत्पन्न हे आठ लाखाच्या आतमध्ये यासाठीचा असतोय. यामध्ये सुद्धा आपल्याला पन्नास वर्षापूर्वीचा जात नमूद पुरावा लागेल, म्हणजेच आजोबांचा दाखला लागेल, वडिलांचा दाखला लागेल, अर्जदाराचा शाळा सोडल्याचा दाखला लागेल, ration card, Aadhaar card, photo इथं सुद्धा आवश्यक असल्यास महसूल पुरावा लागणार आहे आपल्याला, संबंधित अर्ज लागेल, वंशावळचं प्रतिज्ञापत्र लागणार आहे आणि मेन म्हणजे जातीचा दाखला, त्याची झेरॉक्स आणि तुमचा तीन वर्षाचा तहसीलदारचा उत्पन्न दाखला, एवढ्या डॉक्युमेंट्सवर तुम्ही नॉन क्रिमिनल दाखला घेऊ शकताय. हा दाखला देखील तुम्हाला तहसीलदार डेस्क मार्फत मिळतोय. तर तुम्ही ज्या पण गावात अर्ज करताय, ज्या पण जिल्ह्यातून अर्ज करताय, तहसीलदार जिथं असतील, तहसीलदार तालुक्याला असतात, तर तिथं तहसीलदारांचा सही शिक्का घेऊन तुम्ही हा दाखला घेऊ शकताय. मित्रांनो, त्यानंतर रहिवासी म्हणजेच डोमासाईल दाखला आला. रहिवासी दाखला याचा अर्थ काय, तुम्ही महाराष्ट्रात पंधरा वर्षापासून रहिवासी आहात आणि तुम्ही रहिवासी दाखला असेल तरच बऱ्याचशा डॉक्युमेंट्सना, बऱ्याचशा भरतीला, बऱ्याचशा म्हणजे कॉलेजच्या पण काही काही स्कॉलरशिप वगैरे असतात, तर त्याच्यासाठी अर्ज करू शकताय. रहिवासी दाखला काढण्यासाठी आपल्याला वडिलांचा शाळा सोडल्याचा दाखला लागेल, कुणी असेल, कितीही वय असेल, वडिलांचा शाळा सोडल्याचा दाखला, अर्जदाराचा स्वतःचा शाळा सोडल्याचा दाखला, ration card, Aadhaar card, photo, संबंधित ऑफिसचा अर्ज लागेल आणि त्यासोबतच लाईट बिल लागेल, जे की तुमचा पंधरा वर्षापूर्वीचा तुमचा पुरवठा दिनांक पाहिजे. जर लाईट बिल नसेल तर मतदान कार्ड किंवा बँक पासबुक जोडला तरीही तुम्हाला चालू शकते. आता ही जे पुराव्याचा जो प्रश्न आहे तो जिल्हानिहाय बदलतोय, त्यामुळे तुम्ही जर प्रत्येक जिल्ह्यात तुम्ही एकदा ऑफिसला माहिती घ्यावी, जेणेकरून, कारण मी इथं सांगलीमध्ये आहे, पण सांगलीमध्ये मला एवढी सगळी कागदपत्रं जोडावी लागतात. पण जर मी हेच कोल्हापूरमध्ये काढला तर माझे बरेचसे कस्टमर्स कोल्हापूरमधले आहेत, तर त्यांनी दाखला काढला, त्यांचा मी स्कॉलरशिप वगैरे फॉर्म भरतोय आपल्या दुकानामधून, तर तेव्हा त्यांना मला त्याच्यात असं जाणवलं की फक्त दोन तीन डॉक्युमेंट्स म्हणजे आधार कार्ड, जन्माचा दाखला, लाईट बिल, रेशन कार्ड या तीन चार डॉक्युमेंट्सवर त्यांना डोमासाईल दाखला दिलेला आहे. पण आता प्रत्येक जिल्ह्याला नियम वेगवेगळे लावतात, प्रत्येक जिल्ह्याला वेगवेगळे नियम लागतात, त्यामुळं तुम्हाला दाखला काढताना कोणत्याही प्रकारची अडचण यायला नको. त्यामुळे एकदा संबंधित तुम्ही ऑफिसला, तहसीलदार ऑफिसला डॉक्युमेंटसोबत संदर्भात विचारून घ्या. तसेच जर तुम्ही भाड्यानं राहत असाल तर आपल्याला भाडे करारपत्रसुद्धा बनवायला लागेल की तुम्ही भाड्यानं राहताय म्हणून, पण यामधला थेट पुरावा तुम्हाला एखादा तरी जोडायला लागणारच आहे. तसंच मित्रांनो, त्यानंतर आपल्याला आला उत्पन्न दाखला. उत्पन्न दाखला काढायचा आहे आपल्याला, पण उत्पन्न दाखला काढताना आपल्याला जर कन्फ्युजन होत असेल की उत्पन्न दाखला कोणाच्या नावाने काढायचा, तर एक पहिली गोष्ट लक्षात ठेवा, जर मुलं शिकत असतील तर वडिलांच्या नावाचा उत्पन्न दाखला लागतोय, वडील जर हयात नसतील, वडील जर मयत असतील तर वडिलांचा मृत्यू दाखला जोडायचा आणि आईच्या नावाने उत्पन्न दाखला काढायचा आणि उत्पन्न आईचं टाकायचं. मित्रांनो, रेशन कार्ड, आधार कार्ड आणि संबंधित पुरावा म्हणजेच इन्कम टॅक्स रिटर्न भरत असाल तर रिटर्न सोळा नंबर फॉर्म, जर नोकरीवाले कोण असतील तर सोळा नंबर फॉर्म असेल, बिझनेसमॅन वगैरे असतील, ओके, अट उत्पन्नाच्या आठ लाखाच्या आतमध्ये तुमचं उत्पन्न पाहिजे, पण जर बिझनेसमॅन वगैरे असतील आणि तर तुम्ही टॅक्स भरताय आणि मिनिमम आहे म्हणजे टॅक्सेबल नाही अमाऊंट, पण चार पाच लाख रुपये I T रिटर्नमध्ये भरताय तर तुम्ही तो I T रिटर्नच्या दोन तीन वर्षाच्या कॉपीज जोडून तुम्ही उत्पन्न दाखला काढू शकताय. उत्पन्न जर साठ हजारपेक्षा कमी असलं तर तुम्हाला त्याचं प्रतिज्ञापत्र द्यायला लागते, कारण सरासरी माणसाला महिन्याला पाच हजार रुपये पगार पकडला तरी वर एका वर्षाचे उत्पन्न साठ हजार रुपये होते, पण तुम्हाला त्याच्यापेक्षा कमी जर उत्पन्न काढायचं असेल तर तुम्हाला त्याचं ॲफिडेविट करायला लागेल. कमीत उत्पन्न कमीत कमी उत्पन्न का काढतात लोक, तर रेशन कार्डसाठी बऱ्याचदा लागते, रेशन कार्डवर शिक्का मारायला. जर अपंग असतील तर अपंग पेन्शनसाठी एकवीस हजार अठ्ठावीस हजारचा दाखला लागतोय, तर त्यासाठी उत्पन्न आपलं कमी होतंय. ॲक्च्युअली जर तुम्ही कमवत नसाल तर तुम्ही दाखला द्यायला पाहिजे.
कमीत कमी उत्पन्नाचा. पण जर तुम्ही कमवत असाल तर साठ हजारच्या वरची दाखला काढला तरी चालेल, कारण परत सर्कल इन्क्वायरी असते साठ हजारपेक्षा कमी उत्पन्नाला की तुमचं एवढं कमी उत्पन्न कसं काय. तर जर खोटं बोलून असं गव्हर्नमेंट कुठल्याही योजनांचा सोयींचा लाभ घेऊ नका, त्याचं परत तुम्हाला त्या गोष्टीची अडचण येऊ शकते. त्यानंतर मित्रांनो जात पडताळणीचा जो दाखला आहे तो दाखला आपल्याला बघायचा आहे. जात पडताळणीचा दाखला आहे. जात पडताळणीच्या दाखल्यासाठी सुद्धा आपल्याला पन्नास वर्षापूर्वीचा जात नमूद पुरावा लागेल, म्हणजेच आजोबांचा, काकांचा किंवा असा जो दाखला असेल ज्यांचा पुरावा पन्नास वर्ष व्हॅलिड होतोय महाराष्ट्रामध्ये तो लागेल. वडिलांचा शाळा सोडल्यास दाखला, अर्जदारांचा शाळा सोडल्यास दाखला, ration card, Aadhaar card, photo आणि याला आवश्यक असल्यास महसूल पुरावा जोडला आहे. कारण बऱ्याचशा कास्ट आहेत, मगाशी सांगितल्यासारखं की ज्यांना त्यांच्या व्यवसायावरून कास्ट आलेले आहेत, त्यामध्ये आपण मुस्लिम खाटीक सांगितले, म्हणजे हिंदू खाटीक असेल, मुजावर असेल किंवा सगळी कागद आपल्याला जोडायचे आहेत. त्यानंतर आवश्यक असल्यास महसूल पुरावा असं लिहिलं आहे, तर आवश्यक महसूल पुरावा असेल तर आपण जोडू शकतोय, ज्यामुळे आपला दाखला रिजेक्ट होणार नाही. त्यामध्ये आपले शॉप ॲक्ट लायसन्स असतील, व्यवसायाचे एखादे जुने पुरावे असतील, I T returns असतील किंवा जर तुमच्याकडे शेती वगैरे असेल, शेतजमीन असेल, देवस्थान जमिनी असतील, इनाम जमिनी असतील तर त्याचे उतारेसुद्धा तुम्ही जोडू शकताय. संबंधित अर्ज दिला आहे, पण इथं संबंधित अर्ज असा कोणता नसणार आहे. वंशावळ प्रतिज्ञापत्र दिलेलं आहे, सतरा नंबरचा फॉर्म आणि तीन नंबरचा फॉर्म एक दिला आहे. तो फॉर्म तुम्हाला ॲफिडेविट करताय तुम्ही जिथं तिथं मिळून जाईल आणि त्याचं ॲफिडेविटच करायला लागते. पंधरा नंबरचा फॉर्म आहे कॉलेजमध्ये, तर तुम्ही सी सी व्ही एस म्हणजे कास्ट व्हॅलिडिटीच्या वेबसाईटवरती गेलात तर तुम्हाला पंधरा नंबर फॉर्म तिथं मिळून जाईल. तो फॉर्म तुम्हाला पंधरा नंबरचा फॉर्म कॉलेजमधून सही शिक्का करून घ्यायचा आहे आणि प्रिन्सिपलने अटेस्टेड करून तो फॉर्म तुम्हाला परत देतील. तो फॉर्म स्कॅन करून आपल्याला अपलोड करायचा आहे. तसेच ऑनलाईन भरलेला पाच ते सहा पानाचा एक फॉर्म येतो आहे, त्यामध्ये तुमच्या सगळ्या डिटेल्स टाकलेल्या असतात. तो फॉर्म भरायचा आहे. तो फॉर्म भरूनच तुम्हाला जिल्हा सामाजिक भवन म्हणजे जिल्हा समाज कल्याण ऑफिसला जमा करायचा आहे. त्यानंतर हे सगळे डॉक्युमेंट झाले. त्यानंतर सुद्धा आणखीन एखादे डॉक्युमेंट जर राहिले असतील तर तुम्ही खाली कमेंटमध्ये त्या डॉक्युमेंटचं नाव सांगा, आपण त्याला लागणारे डॉक्युमेंट्स किंवा जे काही त्याला प्रोसेस करायला लागतात ते तुम्हाला त्या मेसेजमध्ये कमेंटमध्ये त्याचा रिप्लाय मिळाल मिळेल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये.